हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, का मसाला भाजलाय राव. मसाला भाज काय कालवणच नव्हतं, लयंदी झालं खायला. काय नवरदेव गडबडीत गडबडीत आलं बघा. हाय दाजी तवर घ्यावं आपलं म्हणलं मसाला फिसाला, नाही तर बिगर मसाल्याची कालवण. ती डंक बसल तवा बसल, तवर काय बसावं का तसंच. 2-3 महिने झालं मसाला नाही खायला. टोका लईच मोठं सामान आणलंय बाया दाजीनी. टोका आहे का? मिस्टरांनी लई सामान आणलं बाया भाऊ बहिणींना. आता का किराणा फिराणा भरून आणला. हे आण चल, ती ही घेऊन ये, चाळण आण ती धन चाळायला. आण धन दे इकडं. मी काय मिरची भाजली बया. पावशेर मध्ये खोबरं किती आलंय. हे टाकते ह्याच्यात तमालपत्र. अपनी भी जिंदगी में सर खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा. ती आण चाळण. ते काय ते दोन्ही चाळणी आणि त्या. ठेव खाली. मसाल्याची म्हणलं वाट बघू शकत नाही लैंदी आता. आता भावा बहिणीनं आपला मसाला आहे ना, आपलं डंक चालू होस तर आहे ना, असंच हिकून तिकून कुठून आणून देईन. तर कोणाला ऑर्डर टाकायची असेल तर टाका. आता मीच केलाय 3-4 महिन्यातनं घरी खायला.
मसाला, झणझणीत मसाला सुरू केलाय आता. काय म्हणता मग? जाळ सारखी पुढं. ती खोबऱ्याच चाकूनी काप, तुकडं कर.
जाळ शिजलेला आहे.
कागद आण ना एक.
मला नाही माहीत. ही जाळू का म्हणून?
हा, ही राहू दे, लागल.
काय बाई? भेट गया. सापड गया.
उलताना आण गा अपूर्वा. कागद आण ना शिव आपरा. काय हिचं नाव? पुऱ्यांची नाव सुद्धा ध्यानात येईना ती झाली. कागद आण ना कागद.
आपी.
बघू, फाडून दे.
अर्जंटी लागतंय का? तिथं झारे आहे ना.
हा. झारे नाही, उलतान लागतं हलवा ही. मसाल्याचं चाललंय तयारी. तर गे पोरे.
त्याच्यात काय टाकलंय ग?
हा?
काय टाकलंय त्याच्यात?
काय टाकलंय म्हणजे?
चालवय. तर की झालं परत तसंच.
हा, या इकडं बसा, चला.
चला, तयारी चाललेली आहे मसाल्याची.
काय आता दाजीला परत रिटर्न माघारी जायचं. अचानक डोक्यात घेतलं, म्हणलं कवर खाव बाया कारवण ती तसली या याची. एकतर आपल्याला नाही जमत भावा बहिणींना पहिल्यापासून. घरचा मसाला ऐकतोय का कालवणाला? होय.
हम्म.
आता मग म्हणलं होतं चालताच करून द्यावं, पण हा एवढी मिरची मी दिली या. परत म्हणलं कवा बसवायचा आणि कवा नाही, तवर मग संपलं म्हणजे बसा. होय.
हम्म.
ही लाकडं लय पटापटा जळतात.
ती दी शिवून चाकू. अपनी भी जिंदगी में.
लय काय गडबडीत मग अशीच ती डोक्यात आला असता ना दुपारी बरोबर आता येतानी.
मग हे नव्हतं ना, काल नाही आणलं मग मटेरियल नव्हतं ना.
हा, नाही पण काल जर डोक्यात आला असता ना तर कालच आपण आणला असता ना सामान एक.
अहो मी डोक्यात घेतल्यावर तुम्हाला माहित आहे ना मी घाळ पडत नाही मग, आणि नाही तर घेतच नाही. असं आहे माझं काम. किती आहे तर अब्दुल लागाय बघितलं ना? हा? ते कापा कापा कना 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 ती खेटर द्या तिकडे ठेवून.
दाखव.
लय वेळा सांगितलं खेटर इथं ठेवीत जाऊ नका, पण खेटर आता काय आहे? खेटर आहेतच बघा साऱ्या दुनियातली सगळी खेटर दुनियातली गोळा करून तिकडे नेऊन ठेवू.
मी तर तिकडे लाईनी शिवर लावलेली.
इकडं इकडं
दुनियातले मी दमून जाईन की दुनियातले आणून आणून.
वर का पटापटा परत काय माहिती का, मग संध्याकाळची ती बाया म्हणायची दिन सकाळ राहून देईन, सकाळ घेऊन जा.
नाही बाय सकाळ बुका.
मग काय त्याच्यामुळं काय आता आलंय तर आजी सुट्टी हो. काय आहे नेमकं, पण आलं तर 2 दिवस तरी सुट्टी पाहिजे तरच मजा आहे, नाही तर काय मग
दाजीचा येळ आज हिंडण्यातच गेलाय.
हिंडण्यातच गेलाय नेमकं.
काय दाजीला इतक्या दिवस बांधून टाकल्यावर होत होता, आज दाजीला 2 दिवस झालं आजाद पाखरू फिरल्यावानी वाटत असून काय तर कितीतरी माझ्या हवा घेत वाटत असेल, नाही तर दाजी आपला कोंडून टाकल्यावानी होत तिथं. ती कैदी एखादा आणून बसवल्यावानी आहे का?
काय आलं डोक्यातच जाईन, नाही तर मग इकडेच काम बघा मातीत गेलं तुला.
मग काय तर
ते जवळ नाही ते जाणं आणि येणं, ती माझ्या मनच कुस मला लागले जायला असतं. मग काय, मग काय
कॅन्सल होईल.
मग काय डोकं.
हा ना ते बघू घे इकडे आले.
आपलं धंद्या पाण्याची बिझनेसचा लिंक लागूस तर आपलं इकडेच कामधंदा बघायचा. एकदा लिंक लागल्यावर त्याला काय.
घ्या ना इकडे प्यारे.
काय?
बघून आले तरी.
मसाला किती महिने झाला राहू नाही मसाला. हं?
मिरच्या खाऊ खाऊ कटाळले.
मग काय, जीव आंबून गेला मिरच्या खाऊन.
इकडे हलावते.
काटा टोचील बघ.
आंबाट झाला जीव.
आंबाट जीव झाला हिरव्या मिरच्या खाऊ खाऊ.
आता लाल मिरच्यांचा मजा घ्यायचाय.
आता मसाल्याचा मजा आता असं खाटखुट खाटखुट आणावं.
हम्म.
गचगच शिजवून खायचं.
तू काप, तू काप, काना काना काना. बोकडाचं खाटखुट आणावं.
वरका वरका पटापटा अंधार पडल्यानंतर मग कवा जायचं आणि कवा माघार यायचं होय.
रटा रटा रटा. अहो झालं आता, खोबरं भाजलं की कामच झालं.
खोबरं भाजायचं, ह्याच्यात टाकायचं आणि हलवून घेऊन जायचं. धने सगळं खाली जात या.
जाऊन दे की मग, त्यातच राहिलं. ती कशात भरता हो आता?
हम्म?
कशात भरता ती
काय कॅरी बॅग नाही का?
ओके, भरायचं.
मोठी कॅरी बॅग पाहिजे ना भरायला.
मिरची? त्यात भरायची का?
तो तिथं आहे ना.
त्यात भरायला होती पोरगी मिरची हो का यात.
असं ना कॅरी बॅग आतमध्ये
मला वाटलं खोबरं.
बघायचं कुठंतरी आतमध्ये.
ओके, इथं आहे ना.
पोरे हळूहळू कापणार घेशील मग कापून. <coughs> खोकला बी लागलाय ते गेल्यापासून तिकडं काम.
काय तर किती दाजीच्या जीवाला टेन्शन आहे, टेन्शन टेन्शन टेन्शन.
मग काय.
हा
मग
हम्म. अजून हाय काय? काय मम्मी, अजून हाय
हा काय
खोबरं?
बाद झालं एवढं.
ये मेरी फ्रेंड है.
उरका उरका, ती दळणं फिळणं सगळं दळा नेऊन ठेवते तर दळायला आता गिरण चालू करावं लागेल.
बघा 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 बघा.
बाजरी संपली.
बाजरी संपली.
मग काय आता ती ज्वारीची भाकर जर खाऊ वाटायची नाही बघ.
अरे आता मग
लिस्ट मध्ये वह्या लिहिते, वह्या नाही आणल्या.
आता ते दिया ना, तर ही गाय गडबड मध्ये आता गेले आणि बाबा.
फोन करून सांग एकदा तरी.
लय मोठी लिस्ट एवढाली करून देते त्या बघा.
आता काय आहे नेमकं, तिकडे जर गेलो असतं तर मग परत मला यायला उशीर झाला असता इकडं घरी. आता गेल्यावर मग जाईन तिथं.
आज किती खर्च झालाय मला हाय का माहिती?
मग काय.
हा, वैतागलाय माझा एकतर जीव ना जीव.
दिसतं की व्यवस्थित व्यवस्थित? काय का ते म्हणणे?
खरमुंडे आणलेले तुम्ही बाजारात.
खरं म्हणलं.
बराबर ती मसाला. ए अपूर्वा, धर बरं तू पॅन पॅन धर.
संपल्यात आहेत.
अ तुम्ही भरा मसाला. बघा ह्या पराती ह्याने भरा.
कॅरी बॅग आणली का?
हा, ते काय त्या कॅरी बॅग मध्ये पिया ती बेडशीटची कॅरी बॅग मोठी होती तिथं त्या कॅरेट वर आहे ती आण बरं.
कॅरी बॅग कशाच भरायची? ते बाहेर खाली धर. ते काय इथं बी आहे नाही मोठी कॅरी बॅग.
थांब, थांबा.
मागचा कॅमेरा करू काय?
हे नाही, ह्याच्यातच बसणार आहे हो पुन्हा.
मागचा कॅमेरा.
तिकटाची आहे बरं का ती, याचा लाग करून.
मग ते अरे मग आता मिरची याच्यात भरायची म्हणजे
हा, मग हे करा, भरा भरा.
राहू दे.
बघू बघू काय ती काय बारीक आहे होय.
मस्त मोठी ते
पण फाटल.
फाटन ती.
फाटणार ते थांब.
अहो तिकडे पिशवी ठेवा, उलट कसं भरताय काय कळना बाबा, काय तर.
20 रुपयाचं एवढं येतं.
मनी बघू कसलं आणलं ते. जा ग, नाही तर दे याला.
देऊ का ठेवून?
वास लय भारी येतोय बर का.
हा?
वास.
वाज बारीक येतो.
मला मसाल्याचा वास लय आवडतो. पण लय तिखट असतो.
मोठं मीठ आहे का पिऊ? डब्यात मोठं मीठ आहे का बघ बरं.
बसलेलं का येतं?
ते बी घ्या की गचकून, मसाला आहे ते तिखट.
घ्यायचंय ना आता, ही कशाला हात घ्यायचं?
म्हणलं काय म्हणते?
काय कुठं ठेवलं
काय
मनी?
बापाने आणलेलं कुठे ठेवलं तर ते नाही, तमालपत्र तसंच ठेवलंय पुरीनं, त्यात मिसळायला लावलं तर.
बघू का?
ते ह्याच्यात बघ बरं खाली.
ए पोरे, ती तमालपत्र दे,
तमालपत्र.
ती कॅरी बॅग दे इकडं ती. हो का, त्याच्यात मिसळायचं तर तसंच ठेवलं. अगं ती पाल आणलेला दे की बाया.
मला काय कळत नाही, मला नाही माहित होतं त्याला तमालपत्र मी त्याला पानं म्हण.
काय तर त्या पाला त्या ह्याच्यात मिसळायचा सगळा. तर थांबा वय, पाला उचता त्या ह्याच्यात भात.
बर.
जाळ लावा लागन.
भाताच्या मसाल्याच्या पुड्यात राहिलं सांगायचं अहो. हे राहू दे आपल्याला भाताला होईल हे थोडा.
जाऊ दे.
हे धरतो आपल्याला भाताला.
अगं जाळच नाही तर काय भाजन.
अरे ओलीचा वर पळायचा आहे. आता रे देवा पडलं ग खाली.
काड्याची पेटी दे बरं तुझ्या पायापासून.
तर बरं आपण.
पडशील काटा फिटा टोचल.
काटा नाही.
ओके.
मलाच लागलं जाळ तर.
ती तिकडं गावात बसली असन. मम्मी हो, तिला सांग.
हा. राहू दे म्हणा बायला राहू दे.
आहे की बरोबर का नाही?
ही लय बारीक आणलं हो.
मग आता तो मध्ये सगळ्यात लहान.
अरे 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 सगळ्या चुकीचं मनी आणले ते. तुम्हाला हे असलं बारक म्हणलं होतं म्या. ही ही जी बारक आहे ना ही बारकी साईज म्हणलं होतं.
हा. मग तूच गेले आणखी.
अगो भैया.
नाही मी गेल्यावर कशाला गे टाका त्याच्यात धरा. हा
कसलं बारक मणी?
खाली ठेव मला. तिकडे आहेत का ते आहे?
ही बराबर आहे तर ही आहेत ना ही बराबर आहे.
पाणी तर करपून गेले.
ही राहू दे.
हे आता काय करायचं का नाही ना?
नाही काय करायचं हे राहू दे. आणि ही जी आहे ना पिवळी साईज ही एवढी पाहिजे होती.
हा. मग ती पोत नेत होती आणि त्या साईजचं पिवळं आणतो.
हा हा हा.
आहे का नाही? आणि हा
आणि ही जी आहे ना ही सगळ्यात बारीक साईज.
मोठी साईज आली का तुझी?
ही मोठी साईज आली ना. ही मणी केवढं आहे तर
मग त्या तसलं मनी आहेत का घरातून दाखवा मला जरा.
ही मणी केवढं आहे तर ही दिसतात का? ही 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 केवढं मणी आहे तर ही केवढं आहे तर हा
मोठं लगेच.
क्रिस्टलचं बारीक मणी पाहिजे का लय?
हम्म.
ती पिवळ्या मणी आधी आणलेलं तू तसलं का?